नार्को टेस्ट म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, नार्को टेस्ट ही एक वैज्ञानिक चाचणी आहे, म्हणजे ही एक वैज्ञानिक तपासणी आहे. नार्को टेस्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरातून एखाद्या व्यक्तीकडून सत्य बाहेर काढण्याची एक वैज्ञानिक प्रक्रिया. त्या टेस्टमध्ये जो आरोपी व्यक्ती आहे, ज्याच्याकडून आपल्याला संपूर्ण सत्य बाहेर काढायचे, त्या व्यक्तीला वैज्ञानिक एक विशिष्ट प्रकारचा औषध देतात आणि या औषधामुळे जो गुन्हेगार व्यक्ती आहे त्याचं त्याच्या मेंदूवरील नियंत्रण कमी होतं आणि तो सत्य बोलायला लागतो. मग ही नार्को टेस्ट नेमकी कोणाची केली जाते? जुनी एक अशा प्रकारची म्हण आहे की चांगले चांगले पोलिसांच्या मारापुढे बोलायला लागतात, पण त्यानंतर सुद्धा जर एखादा व्यक्ती बोलत नसेल तर त्याची नार्को टेस्ट केली जाते. मग ही नार्को टेस्ट कोणाचीही केली जाते का? नाही. तर मित्रांनो, नार्को टेस्ट ही खूप मोठी वैद्यकीय प्रक्रिया आहे आणि ही नार्को टेस्ट कुठेही केली जात नाही. जर एखाद्या मोठ्या आरोपीची ही नार्को टेस्ट करायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला त्या केसमध्ये न्यायालयाकडून परवानगी घ्यावी लागते, त्यानंतर स्वतः त्या आरोपी व्यक्तीची परवानगी लागते आणि त्यानंतरच ही नार्को टेस्ट केली जाते. मग ही नार्को टेस्ट नेमकी कुठे केली जाते? तर ही कुठल्याही साधारण दवाखान्यामध्ये नाही, तर ही टेस्ट एखाद्या मोठ्या फॉरेन्सिक लॅबमध्ये केली जाते. मग ही नार्को टेस्ट ब्रेन मॅपिंग नेमकी डॉक्टर कशी करतात? तर नार्को टेस्ट करत असताना सर्वप्रथम जो आरोपी आहे त्याच्या आरोग्याची तपासणी केली जाते आणि तो आरोपी पूर्णपणे सहमत असेल आणि पूर्णपणे शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त असेल त्यानंतरच ही त्यावर प्रक्रिया केली जाते. या नार्को टेस्ट मध्ये वैज्ञानिक त्या आरोपीला एक विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन देतात आणि ते इंजेक्शन, ते औषध दिल्यानंतर तो आरोपी अर्ध बेशुद्ध अवस्थेमध्ये जातो. त्या व्यक्तीचे स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण राहत नाही आणि या अवस्थेमध्ये ते संपूर्ण काही शास्त्रज्ञ आणि ते डॉक्टर या केस बद्दल, या गुन्ह्याबद्दल संपूर्ण काही प्रश्न विचारतात आणि या प्रश्नामध्ये जो तो आरोपी आहे, ज्यावर टेस्ट सुरू आहे, तो नकळत सर्व काही प्रश्नांचे सत्य उत्तर द्यायला लागतो, कारण त्याचं स्वतःच मेंदूवरील नियंत्रण कमी होतं. संपूर्ण नार्को टेस्ट करत असताना त्या ठिकाणी जे विचारले जाणारे प्रश्न आहेत या संपूर्ण प्रश्नाचं त्या ठिकाणी एका कॅमेऱ्यानं रेकॉर्ड केलं जातं. पण मित्रांनो, या टेस्टमध्ये, या नार्को टेस्ट मध्ये जो आरोपी व्यक्ती आहे त्याला त्या ठिकाणी ते औषध दिल्यानंतर तो त्या बेशुद्ध अवस्थेमध्ये गेल्यानंतर संपूर्ण काही सत्यच बोलेल असंही नाही, कारण अर्ध बेशुद्ध अवस्थेमध्ये असल्यामुळं तो काही कल्पना करून देखील सांगू शकतो, कारण त्याचं स्वतःच्या मेंदूवर पूर्णपणे नियंत्रण नसतं. म्हणूनच या ठिकाणी या नार्को टेस्ट मध्ये या व्यक्तीनं संपूर्ण काही दिलेल्या प्रतिक्रिया आणि दिलेल्या प्रश्नांच्या उत्तरांना थेट कोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखवलं जात नाही आणि त्या प्रश्नाद्वारे कुठल्याही प्रकारे कोर्ट आदेश देत नाही. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर या नार्को टेस्टला कोर्ट एक सबूत म्हणून त्या ठिकाणी कधीही स्वीकारत नाही. हे जे बोललेलं आहे ते संपूर्ण काही कोर्टामध्ये सत्य गृहीत धरत नाही. फक्त ही केस सोडण्यासाठी पोलिसांना अधिक अधिक त्या ठिकाणी माहिती मिळते, तर या केसमधील काही प्रश्न सोडवण्यासाठी या टेस्टचा वापर केला जातो. तर मित्रांनो, ही झाली नार्को टेस्टची संपूर्ण माहिती. या अगोदर तुम्हाला नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग म्हणजे काय हे नेमकं माहित होतं का, हे देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा.